समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिकजोमदार. आपण बघू शकता, police अधिकारी आहे का कॉन्स्टेबल आहे माहीत नाही, वेटरला बोलवतो आहे. नंतर उघडलेल्या दरवाजाजवळ तो बोलत आहे कोणाशी तरी आणि वाट बघतोय. वेटरला बोलवलंय. आता ते वेटर कशासाठी आलाय माहीत नाही. त्याचा मॅनेजर बहुतेक आलेला आहे आणि वेटर बघा पटापट असं धावपळीमध्ये येतोय आणि त्याच्या हातात काही बॉक्स आहेत जे पोलिसांच्या जीपमध्ये ठेवलेले आहेत. नक्की हे बॉक्स कसले आहेत आणि कशाचे आहेत? या बॉक्समध्ये दारूच्या बाटल्या आहेत की अजून काही आहे? आणि आपण बघू शकता ते बॉक्स किती पटकन आणि घाईघाईत ठेवले गेले. याच Chandni Barमधनं हे बॉक्स इतक्या घाईघाईत ठेवले गेले. ते बॉक्स ठेवता क्षणी पोलिसांची जीप सरळ निघून गेलेली आहे. काय आहे तर पोलिसांनी कारवाई केलेत आणि त्याच्यात काही दारू जप्त केलेले बॉक्स ते आहेत असं जर पोलिसांचं म्हणणं असेल तर बार तर सुरू दिसत आहेत. तिथं कुठल्याही प्रकारची एक जीप सोडली तर बाकी काही नाहीये. वरिष्ठांनी, गृहमंत्र्यांनी, police कमिशनरनी याची चौकशी केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. या व्हिडिओमध्ये आपण कुठेही कारवाई करायला आलेले police बघत नाहीये, तर ते काहीतरी घ्यायला आलेलेच police आपण बघत आहोत. तर मित्रांनो, आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की.